हिरवागार निसर्ग आणि त्यासोबत बाजूला एक सुंदर धबधबा असेल ना, तर मन अगदी प्रसन्न होऊन जाते. आणि या सुंदर धबधब्यावर मी आणि शालनताई आलो होतो. या ताईला जी लोकं किसननगरमध्ये राहत असतील त्यांनी पाहिले असेल. डोंगरावरून भाज्या आणून तिथे ती विकते. तर अतिशय प्रसन्न असं वातावरण होतं आणि खूप आम्ही फोटो पण काढले आणि शूट पण काढल्या. आपल्याला भाज्या तर खायला छान वाटतात डोंगरावरून आणलेल्या, पण त्यासाठी लागणारं जे कष्ट आहे ना ते मी आज पाहिलं. खरोखर तिथे चालताही येत नव्हतं, एवढी द असं चिखलसारखं होतं, म्हणजे माती सगळी भिजलेली आणि त्या ह्याच्यामध्ये डोंगर भाग असल्यामुळे सगळं तिथे जाणं, तिथे पिकवणं खूप खूप त्रासाचं काम आहे. आपण इथे फक्त दोन रुपये जास्त द्यायचं म्हटलं त्यांना की आपण सगळे म्हणतो की अरे बापरे एवढे रुपये, भाजीवाल्याकडे तर स्वस्त आहे. इथे पाहिलेले कष्ट पाहून मी अगदी निशब्द झाले होते. या ताईने आणि तिच्या मिस्टरांनी त्यांच्या वाडीमध्ये जे जे भाज्या लावलेल्या त्या मी पाहिल्या. कारली भरपूर होती. तर अशा प्रत्येकांच्या वाड्या असतात, त्यांना कुंपण घातलेलं असतं आणि तिच्या जावेची, तिची अशी प्रत्येकाच्या वाड्या तिने मला दाखवल्या. तर खूप छान वाटलं. तिची छोटी मुलगी आहे ही. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे तिची तीन मुलं आहेत. मोठा मुलगा चौदावीला आहे आत्ता, दोन नंबरची मुलगी नववीला आणि ही छोटी चौथीला. आणि ताईने तिन्ही मुलांना कॉन्व्हेंट स्कूलमध्ये शिकवलेलं आहे. हीच खूप मोठी गोष्ट आहे. तर हे पाहू शकता कारल्याचं इथे कुंपण आहे सगळं. कारली झाली होती तोडून. ॲक्च्युली मला खूप लेट झाला जायला. मी गेल्या महिन्यात जर गेली असती ना तर सगळं हिरवंगार दिसलं असतं. आणि ही आहे अळू, भाजीची अळू आहे. आपण असं बघतो की भाजीवाल्यांकडे असतात त्या अळू कशा कुठूनही आणलेल्या असतात, पण ह्या खरोखर डोंगरामधली जी अळू आहे ना ती चवीला पण असते आणि अगदी छान पद्धतीने ती लोकं जोपासना करतात, अगदी स्वतःच्या लेकराप्रमाणे. आणि इथं वेगवेगळ्या प्रकारची तिने झाडंसुद्धा मला दाखवली. आता नावं प्रत्येक झाडांची मला येणार नाहीत, पण बऱ्यापैकी झाडं होती. त्याच्यानंतर आंबाडीची भाजी, त्याचं झाडसुद्धा होतं. खूप छान वाटलं बघून. आणि ताई आणि तिच्या मिस्टरांनी हे सगळं छान असं मेंटेन ठेवलेलं आहे. तिचे मिस्टरच जास्त तिला मदत करतात. आणि खरोखर एका स्त्रीला जर तिच्या घरातून मदत असेल ना तर ती काहीही करू शकते. कारल्याचं वेल पाहून तर खूप छान वाटत होतं आणि जास्त कारल्यांचं होतं ते त्याच्या, त्यामुळे ना कडू वास आणि तो कारल्यांचा एक छान वेगळ्या प्रकारचा वास येतो, तर खूप भारी वाटत होतं. अनंताचं झाड, नंतर चिकू, सीताफळ, आंबाडी, त्याच्यानंतर भोपळा, कोवळा, अशी बरीच झाडं होती आणि हळदीची पण पानं इथं पाहू शकता तुम्ही. हे हळदीचं झाड आहे, ती हळद घरी लागते त्याच्यामुळे पानं नाही तोडत ती. तर ही हळदीची पानं जी आपण मोदकांसाठी वापरतो, तर खूप सुंदर स्मेल येत होता. त्याच्यानंतर हे सुरणाचं झाड आहे. हे खाली जी दांडी आहे त्याच्या खाली सुरण लागलेलं असतं जमिनीमध्ये आणि एका दांडीला एक सुरण. ही पाहू शकता सुरणाची पानं आहेत. मी फर्स्ट टाईम सुरणाचं झाड पाहिलं. तर म्हणतात ना, आपल्याला काही गोष्टी आपल्या जवळपास असतात पण माहीत नसतं. आणि येस शालनताई, तुझ्यामुळे आज हे मी सगळं पाहू शकली. नेक्स्ट इयर मी लवकरच येईन, म्हणजे मला सगळी झाडं जी आहेत ते आपल्या यूट्यूब फॅमिलीला सुद्धा दाखवता येतील. ताईने इथे एक मला झाड सांगितलं, ते फळ आहे ना सेम बटाट्यासारखं लागतं, असं ब्लॅक कलरचं असतं आणि त्याला असे छोटे छोटे असे फोड आल्यासारखं असतात काळपट कलरमध्ये. तर ते शिजवून खाल्लं जातं किंवा सुकट किंवा जवल्यामध्ये सुद्धा टाकून ते फळ खूप छान लागतं. वरती होती, हे पाहू शकता ते फळ आहे, खूप वरती होती ती फळं, एवढी दिसत नव्हती. तर एकंदर काय मला खूप आवडलं ताईची वाडी. आणि ते प्रत्येकांच्या वाड्या असतात जिथे ती लोकं आपापल्या ह्याच्याने झाडं लावू शकतात. तर ताईचे मिस्टर माळी काम करतात, त्यामुळे त्यांना झाडांची खूप चांगल्या प्रकारे माहिती आहे. आणि खरोखर तुम्ही जर किसननगरमध्ये राहत असाल तर इथे ज्या ताई बसतात शालनताई आणि तिच्या ॲक्च्युली भावकीतले सगळे आहेत ते, तर त्यांच्याकडून नक्कीच तुम्ही भाज्या घेत जावा. चवीला खूप सुंदर भाज्या असतात. आणि बाकीच्यांना पण मी सांगेन, स्टेशनला वगैरे अशा गाववाल्या बायकांकडून भाज्या घेतल्यात ना तुम्ही, तर त्या खरोखर खूप छान असतात आणि आपल्या शरीरासाठी सुद्धा चांगलं. आणि ते पाहू शकता कसं असं उंचवटा आहे, असं चढून जायचं होतं वरती. तर मला खूप डिफिकल्ट वाटत होतं, कारण ताईला कशी सवय आहे, तिच्या मुलीलासुद्धा. पण मी फर्स्ट टाईम अशी चढत होती, त्याच्यामुळे मला भीती वाटत होती पडायची, पण ताई सावरून घेत होती. आणि सगळी वाडी मी तिची पाहिली, मला फार आवडली. आणि त्यानंतर इथे कोहाळं पण लावलेलं आलेलं आहे, दुधी, पण माकडं खातात डोंगरामधली, त्याच्यामुळे मग तिच्या मिस्टरांनी काय केलं होतं, त्याला एका फडक्याने गुंडाळून ठेवलेलं, जेणेकरून ते माकडांनी खाऊ नये. तर आता इथे पाहू शकता, तुम्हाला मी दाखवते, त्याला त्यांनी छान असं गुंडाळून ठेवलेलं आहे. म्हणजे एवढी छान प्रकारे काळजी घेतली जाते या झाडांची. ही आंबाडीची भाजी तिच्या मुलीने तोडून दिली मला की मावशी खा म्हणून. तर ही भाजी तर मला फार आवडते. आपल्या यूट्यूबला ह्याची रेसिपीसुद्धा आहे या भाजीची. तर अशा भाज्या बघणं आणि मार्केटमधनं विकत घेऊन येणं तर एवढं काय वाटत नाही, पण येस ज्या वेळेला आपण ह्या भाज्या स्वतः शेतातल्या पाहतो वगैरे तर खूप छान वाटतं. आणि पाहू शकता पान आंबाडीची भाजी जी आहे तिचं.
तर तुम्हालासुद्धा हा व्हिडिओ कसा वाटला आणि यांचे कष्ट जे आहे ते तुमच्या लक्षात येतच असतील. हे सगळं इथं पिकवणं खायचं काम खरोखर नाही आहे आणि हे सगळं पावसाळ्यातच आपल्याला बघायला मिळतं. त्यामुळे अगदी शुद्ध पाण्याच्या पाण्याने हे सगळ्या भाज्या पिकवल्या गेलेल्या आहेत हे तुमच्या लक्षात येतच असेल. कारण आपण काय करतो, बोलताना असंच बोलतो, काय माहिती कुठून आणत असतील, पण नाही, ती लोकं स्वतः पिकवतात इथे भाज्या. आता हे पाहू शकता, इथे दुधी लागलेला होता आणि तोच छान असा कपड्यामध्ये गुंडाळलेला आहे. पाहू शकता, ताईने दाखवण्यासाठी त्यातून बाहेर काढला त्याला. नंतर तिला म्हटलं परत गुंडाळून ठेव व्यवस्थित. आता इथे पण पाहू शकता हा केवढा मोठा कोहळा आहे. हे कोवळं केवढं मोठं झालेलं आहे आणि ते फूल आहे कोवळ्याचं, येलो कलरचं जे आहे ते. तर अशा प्रकारे खूप छान प्रकारे निगा घेतली जाते झा भाज्यांची सगळ्या. आणि अळू तर बघून असं वाटत होतं की कधी अळूचं फतफदं करून खातोय. तर याचीसुद्धा रेसिपी आपल्या यूट्यूब चॅनलला आहे. आणि ह्याला कंद बोलतात, आळूच्या पानांच्या वरती एक येतं असं फुलासारखं, तो कंद. आणि इथे पाहू शकता कुंपण घातलेलं आहे, ह्या प्रत्येकाच्या वाड्या आहेत. आता आम्ही इथून बाहेर पडलो आणि ताई म्हणाली की तुला आता मी धबधबा दाखवते. मी बऱ्याच वेळा आली आहे पण धबधब्यावरती कधी मी भिजली नव्हती, आजसुद्धा थोडीच भिजली, पण येस खूप छान वाटलं. आणि रस्ता बघा खूप डिफिकल्ट आहे चालायला, बापरे मला तर एवढी भीती वाटत होती पडते की काय आता. आणि नेमकी मी शूज घालून गेले होते, सँडल वगैरे जर घातली असती ना तर एवढी भीती वाटली नसती, पण मी शूज घातले होते, मला वाटलं नाही एवढं पडायचं, पण पाय एकदम असे फिसकत होते. आम्ही नंतर मी व्हिडिओ बंद केला आणि आता आम्ही धबधब्यावरती आलेलो, सगळी मुलं होती आणि ही सगळी मुलं वाडीतलीच होती तिच्या. मग ताई बोलली की आता सगळ्यांनी जावा, आता आम्हाला थोडा वेळ इथे थांबू द्या. तर सगळी छान छोटी छोटीच पोरं होती सगळी आणि ऐकलं ताईचं पण. तर आम्ही नंतर तिघीच होतो, मी, ताई आणि तिची लहान मुलगी. तर खूप छान वाटलं. आणि तुम्हालासुद्धा हा व्हिडिओ कसा वाटला आहे मला नक्की सांगा. आणि धबधब्यावरचा जो आनंद आहे ना तो खरोखर आज मी घेतला. कारण काय झालं, नेहमी येतो पण एवढ्या वरती नाही कधी आम्ही येत, कारण कसं होतं चढायला पण भरपूर आहे आणि भीती वाटते चढायला वगैरे. आणि एवढी हवा येत होती ना, बापरे खूप हवा येत होती. आणि पाणी तर एवढं शुद्ध ना वरती धबधब्यावरून, खूप छान वाटलं मला. Thank you शालनताई, तुझ्यामुळे आज एवढं मी एन्जॉय केलं. आणि निसर्ग पाहू शकता तुम्ही भा आजूबाजूला किती छान वाटतंय. शंकराचं मंदिर पण एक पुढे होतं, पण एवढ्या लांब जाता नसतं आलं, कारण परत रिटर्न मला घरीसुद्धा जायचं होतं.
आणि छान आम्ही फोटो वगैरे पण नंतर काढलेत. आणि ताई तर पूर्ण भिजली होती आणि पाणी धबधब्याचं पूर्ण फोर्सने येत होतं ना, त्याच्यामुळे मला भीतीच वाटत होती पाहूनच ते. पण तुम्ही वातावरण पाहू शकता, खूप छान आहे. ती मुलं सगळी गेली आणि एवढी भारी वाटत होतं. ताई पण मला तेच म्हणाले की सुनीता ताई आज तुझ्यामुळे मी एवढी भिजली आहे आणि एवढं छान एन्जॉय करते आहे. म्हणते मी इथे जवळ राहूनसुद्धा मी एवढे दिवसात आली नव्हती, पण खूप एन्जॉय केलं. आणि आजूबाजूचं बा पाहू शकता, ताईला एवढं छान वाटत होतं. म्हणते आज तुझ्यामुळं मी एवढं एन्जॉय करते. तर ताई असं काही नसतं. ॲक्च्युली कसं होतं की आपण घर, आपली मुलं, संसार ह्यामध्ये एकदा अडकलो ना गं, तर या सगळ्या गोष्टी नाहीत करायला मिळत. आणि स्वतःसाठी पण खरोखर वेळ काढला पाहिजे, त्याच्यामुळे आपण रिफ्रेश होतो. आणि पाणी पण पाहू शकता तुम्ही, मी हातात घेऊन पाहिलं ना तर पाणी खूप असं शुद्ध होतं, म्हणजे असं खराब अजिबात पाणी नव्हतं. आपल्या गावाला नदीला कसं असतं तसंच पाणी होतं. तर पाहू शकताय धबधबा पण खूप मोठा होता आणि याच्यावरती अजून एक मोठा धबधबा होता, पण मी वरती नाही गेली. खूप छान वाटलं. त्यानंतर तिची छोटी मुलगी होती ना, ती खूप छान आहे. म्हणजे अशी बोलत होती ना की मी आणि ती किती वर्षापासून आम्ही दोघी एकमेकांना ओळखतो. तिचं नाव ब्लेसी आहे. तर खूप छान आहे ते. माझ्या दीदीच्या शाळेमध्ये, माझी दीदी थर्डला आणि ब्लेसी फोर्थला आहे. तर खरोखर ताईने एवढ्या मु म्हणजे तिच्या दोन्ही मुलींना आणि मुलालासुद्धा खूप छान संस्कार पण दिलेत आणि तिची तिन्ही मुलं खूप छान आहेत. ब्लेसी खूप भिजत होती, तिला म्हटलं जास्त भिजू नको धबधब्याखाली, कारण पाणी कसं फोर्सने पडतं आणि एक्झाम पण आता जवळ आलेली आहे. तर तिने ऐकलं, ती खाली आली. त्याच्यानंतर मग आता तिला म्हटलं आपण जात जात बाकीचं पण तुमच्या इथली शेतं आहेत ना, आपण ती बघत बघत जाऊयात. तर जाम मस्ती करत होती ब्लेसी, तिला खूप छान वाटलं. आणि तेवढ्या शाळेत म्हणाली की थांब आपल्या दोघींचे पण फोटो तरी काढूयात आपण. तर खूप छान वाटलं आज मला. दोन तासच गेली होती, पण म्हणतात ना खूप जगल्यासारखं वाटलं. तर thank you शालनताई पुन्हा एकदा. तर खूप छान एन्जॉय करून आता तिला म्हटलं आता निघूया, चल बास आता. तर आता आम्ही निघत आहोत, कारण मी भिजलेली खूप आणि घरी लवकर पोचायचं होतं. तर जाता जाता इथे पाहू शकता ही पण एक भाजीच आहे, रानभाजी. गौरीची, गौरी जेव्हा येतात ना आपल्या गौरी गणपती, त्यावेळेला ही भाजी करायची असते ऋषीपंचमीला वगैरे. तर ती सुद्धा झाडं मी तिथे पाहिली. आणि आता त्याचं फक्त थोडंसं राहिलं होतं, कारण आता झाडं ही कमी कमी होत जातात. जसा पाऊस संपायला येतो तसतशी ही झाडं कमी होतात आणि पावसाच्या वेळेला अगदी बहरलेली असतात. तर अशा प्रकारे छान एन्जॉय करून मी परतीच्या मार्गाला लागली होती, कारण घरी मला लवकर पोचायचं होतं.
तर आजचा हा आपला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन छान छान व्हिडिओसह आणि नवीन छान छान रेसिपींसह. तोपर्यंत काळजी घ्या आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.